नमस्कार मित्रांनो, आजच्या न्यू ब्लॉग मध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आमच्या सावद्यातली बहुत जत्रा होती. आता मी तुमच्या जत्रा दाखवतो. चला मग, आता तिथं आपली जत्रा भरली आहे. चला, तुमच्या जत्रा दाखवतो.
तर मित्रांनो, इकडे पुरे पाणी भरले पाहिजे शकता तुम्ही. इकडे पुरे समोर मंदिर आहे. तर मित्रांनो, जत्रा फिरत होतो, आपण इकडे भेटले सर्वे.
फॉलो करा, लाईक करा.
सर्वे.
कमेंट करा भाऊ पहिले सगळ्यात. खंडेराव महाराज, खंडेराव महाराज की जय. जय. चला, आज पाहू आपल्या सावद्याचे 12 गाड्या पाहू. चला मित्रांनो.
चला.
आम्ही लिंचा बोरा, आम्ही.
तर मित्रांनो, इथली गर्दी पाय घ्या तुम्ही, कितली गर्दी इथं. पुरा बाया इथून बसून गेले पहिलेच.
आपल्या जयदीप भाऊ, ओम भाऊ, धनंजय ते सगळे आले ते. अरे आपल्या जत्रा जो गर्दी पाहू शकताय मित्रांनो तुम्ही. तर मित्रांनो, आपले दोन मित्र आता भेटले, पाहू शकताय. चंदू भाऊ भेटले आपले, चंदू भाऊ. तर मित्रांनो, मग आता चालल्यावर घरी आहे. मग रात्री येऊ, मग रात्री येऊ 7:30-8 वाजता.
कुत्र दिसला मला.
आपला धनंजय भाऊ भेटला. कुठं? तो जत्रात दौडी गेलता. चार बोटावाला. इकडनं जयदीप भाऊ दोन बोटं धावतोय. विपुल भाऊ बी दाखवताय. आपला कुत्र बा कसं आहे?
सबस्क्रायबर आला. दिलीपचा, संदीपचा सबस्क्रायबर.
लंगडा मित्रांनो तो कुत्र.
तर चला चावती.
घुसकी घुसकी चाललाय तो बी. आता मग रात्री येऊ 8 एक वाजता जत्रा पाहायला.
Good morning.
Good morning, good morning.
गांजा, गांजा. Good morning darling.
तर मित्रांनो, मी वाड्यात येऊन गेलाय आणि सगळे बसले. जयदीप बसला आहे. इकडे आपला धनंजय, चार बोटावाला धनंजय. इकडे उजित भाऊ बी बसले. आता मग 10-15 मिनिटांनी जाऊ जत्रात. चला, तुम्हाला दाखवतो पुढे काय होतं. तर जयदीप भाऊ म्हणत होते की माझ्या घरी चला, पैसे घ्यायला. थांबलो नाही, थांबू चालले.
आले दामू.
आले. जयदीपच्या घरी चालले, पैसे घ्यायले.
तर मित्रांनो, मग चालले आता जत्र्यात. पाहिजे शकताय सर्वे. जयदीप भाऊ, तन्मय भाऊ, तुम्ही बी या ना ब्लॉकमध्ये. तन्मय भाऊ को आज म्हणत होते ब्लॉकमध्ये घ्या आमले, आज घेऊनच टाकला त्याला बी. आपले ओम भाऊ बी आहे, धनंजय भाऊ, योजित भाऊ, सर्वे चालले आपण आता जत्रात. सहा बोट आता, चार उंडाक सहा चालल्या मग जत्रा. आता तुमले जत्रात दाखवायचा काय होता.
आणि मी बी गेलता रे.
हा, या बी गेलता. हा, तो बी म्हणत होता मला ब्लॉकमध्ये घे, म्हणून घे घेतला त्याले बी.
अरे बाबा, पुरे नाही झाले बरे कंप्लीट. आता बरे 550 झाले आहे. 1K लावून मन आता मी घुशीत घुसून राहिला आहे आता.
तर मित्रांनो, मग जत्रा येऊन गेल्या पाहिजे शकताय. काय खाताय रे ओलान भटकन?
अरे चालवायला संध्याकाळी घ्या मला.
हा.
जर संध्याकाळी घेऊ.
केला ना रे होतो हा.
डबल का रे घेऊ, चांगलं पोरगी भेटेल लोक.
हा, पोरगीचा पल्ला पाहिजे तुमले.
केना घेतोय का?
हा?
केना घेतोय आपण?
त्याने खेळणे खेळणे घ्यायला म्हणतोय का? काय घेते चाल पण हे घेते जम्पिंग जपान, जम्पिंग जपान घेते की? तर मित्रांनो, आता मग दर्शन करायला चालले मध्ये. मित्रांनो, तर चष्मे पाहतोय, ये दिव्या चष्मे.
नाही रे, दिव्याच्या चष्म्याला डेकोर चालता.
कितला जाय रे?
90. अरे अरे भाऊ.
हा, एक नंबर दिसते, एक नंबर. ठीक आहे ना?
ये कितने का है?
चला ना रे, काय काय हो ना.
चला.
चाले हो हो ओम्या, चल. अरे खायला चालणार नाही का?
मित्रांनो, कचोरी घेताय मग. घे रे. घेणार रे. तू घेत नाही रे? घेत नाही तू?
तो डंगा नाही सम्मुखीन रे, तो म्हणे की पुढे गेले रे, मला थोडं सोडलं का?
20 रुपये. राहू द्या.
चला रे.
या पापड घेतलाय मित्रांनो, बी पापड भेल आहे. खातोय का? खातोय का? हा, तू खाऊ नको. जयदीप गाडी भेळ घेतली आहे. हा, भेळ घेतली आहे. हा, पायनॅपल खा, पायनॅपल. अरे मग काठीचा नदी.
दे मग. दे मग. हे घे.
पायनॅपल मित्रांनो, पायनॅपल घेतलाय. ए, धनंजय भाऊ बी खातो आडी. हा, हा. जयदीप बी खातोच आहे.
चला मित्र, भेटो.
हे गुलप्या खातोय दिव्याने वेद्या. एक टेक टेक खाता ना आमले देता नाही ते. एक टेक टेक खातील पण मित्रांनो, आमले ते नानी झाले ते.
काय विषय रे याचा?
तर मित्रांनो, मी गेलाय घरी, पाहू शकताय तुम्ही. आणि आता आपला ब्लॉग आडी एंड होतोय. आपला ब्लॉग पसंत आला असेल ना, चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तर भेटू दुसऱ्या ब्लॉगमध्ये.